आडगाव जावळे येथील शेतकऱ्यांच्या शेतातील मातीसह हजारो ब्रास मुरूम गेला चोरीला. आतापर्यंत शेतकऱ्यांच्या शेतातील पिके, विद्युत मोटारी, सोलर पंप इत्यादी गोष्टींची चोरी झाल्याची घटना आपण ऐकली असेल. परंतु पैठण तालुक्यातील आडगाव जावळे शिवारातील काही शेतकऱ्यांच्या शेतातील चक्क मातीसह मुरूम चोरीला गेल्याची घटना घडली आहे. सविस्तर माहिती अशी की पैठण तालुक्यातील मौजे आडगाव जावळे येथील शेतकरी बाजीराव लहानू मगरे, रणजित दामोदर मगरे, मयूर दामोदर मगरे, विष्णू बापूराव मगरे, सुरेश भानुदास मगरे, बाबासाहेब शिवाजी मगरे, कृष्णा शिवाजी मगरे, सचिन विष्णू मगरे, अनुराग बाजीराव मगरे यांची मौजे आडगाव शिवारात गट क्रमांक 58 मध्ये शेती असून या शेतीत सध्या कोणतीही पिके घेतलेली नव्हती. त्यामुळे शेतात कोणीही जात नव्हते. याच संधीचा फायदा घेऊन अज्ञात चोरट्याने जेसीबी व टिप्परच्या सहाय्याने या सर्व शेतकऱ्यांच्या शेतातील माती, दगड व हजारो ब्रास मुरूम उत्खनन करून चोरून नेला आहे. या सर्व शेतकऱ्यांना त्यांच्या शेजाऱ्यांनी माहिती दिली असता सर्व शेतकऱ्यांनी शेतात जाऊन पाहणी केली असता दररोज रात्री जेसीबी व टिप्परच्या सहाय्याने त्यांच्या शेतातील मुरूम चोरून गेल्याचे त्यांना समजले. तात्काळ त्यांनी पाचोड पोलीस स्टेशन गाठून अज्ञात चोराविरुद्ध फिर्याद नोंदवली असून शेतकऱ्यांच्या जमिनीतील माती व मुरूम अशा प्रकारे पोलीस प्रशासन व महसूल प्रशासन यांना न जुमानता हजारो ब्रास माती व मुरुमाची चोरी केल्याने शेतकऱ्यांच्या जमिनी तर कामातून गेल्याच व महसूलचा करही बुडाला असून या प्रकरणात पोलीस प्रशासन व महसूल विभागाचे कर्मचारी काय कारवाई करणार हे परिसरातील नागरिकांत चर्चा आहे. सूर्यवार्ता प्रतिनिधी, पैठण.